मालेगाव तालुका डोंगराळे येथे एका चिमुकलीवर झालेल्या अमानुष अत्याचार व निर्घृण हत्येच्या घटनेने परिसरात संतापाची लाट उसळली आहे. या घटनेचा तीव्र निषेध करण्यासाठी दाभाडी गावासह पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी आज दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी स्वयंस्फूर्तीने कडकडीत बंद पाळला. गावातील सर्व व्यवहार पूर्णपणे बंद ठेवण्यात आले असून बंद शांततामय पद्धतीने पार पडला. सकाळपासूनच ग्रामस्थांनी एकत्र येऊन चिमुकलीला श्रद्धांजली वाहिली, तसेच दोषींवर कठोरतम कठोर कारवाई व्हावी, जलद गतीने न्याय मिळावा अशी मागणी त्यांनी केली आहे. ग्रामस्थांनी बंदाबाबत पूर्वसूचना छावणी पोलीस स्टेशनला दिली होती. दाभाडी व परिसरात कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. दाभाडी ग्रामस्थांनी व्यक्त केलेला संताप आणि चिमुकलीसाठी न्यायाची मागणी लक्षात घेता हा बंद पूर्णपणे यशस्वी ठरला. नागरिकांनी शांततेत शिस्तबद्ध रीतीने आपला निषेध नोंदवला.
सर्वप्रथम आम्ही दाभाडी गावातील सर्व ग्रामस्थ व पंचक्रोशीतील सर्व नागरिक यांनी आज दाभाडी स्वयंपूर्तने बंद ठेवण्यात आलेला आहे. डोंगराळे येथील कुमारी यज्ञा जगदीश दुसाने या चार वर्षाच्या बालिकेवर अमानुषपणे अत्याचार करून निर्घृण खून करण्यात आलेला आहे. मानवतेला काळीमा फासल असं वाईट कृत्य नराधमाच्या हातून झालेलं आहे. आमची तमाम दाभाडी वासियांच्या वतीने प्रशासनाला आपल्याला विनंती आहे, नाना पुढे या, की ह्या नराधमाला कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे. जलद गतीने मालेगावात जलद गतीने तो खटला चालवला गेला पाहिजे. विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट विक्रम निकम साहेबांची नियुक्ती करण्यात यावी व या नराधमाला अशी शिक्षा व्हावी, भविष्यात कोणाच्या लेकीबाळीवर कोणी नराधमाने कोणी असं वाईट कृत्य करणार नाही अशी त्याला शिक्षा करण्यात यावी. कोपरी येथील घटना घेतली, अमरनाथ येथील घटना घेतली, पोहाणे येथील घटना बघितली, वडेल येथील घटना बघितली, नराधमांना अजूनपर्यंत फाशी देण्यात आलेली नाही. त्याचाच गैरफायदा घेऊन हे दुष्कृत्य हे लोक करतात. म्हणून आमची विनंती आहे की नागरिकांचा संयम सुटतो आहे, दोन तीन महिन्याच्या आत हा खटला निकाली काढण्यात यावा, या नराधमाचा चौरंग करण्यात यावा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात कोणी वाईट कृत्य करायला चार वेळा विचार करत होता, त्यावेळी शासन अनुशासन, त्याचप्रमाणे या शासनाने सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यकाळातला जो शासन प्रणाली होती त्याचा विचार करून याचा सुद्धा त्याच पद्धतीने या नराधमाला शिक्षा द्यावी व त्या बालिकेला न्याय द्यावा, ही मी दाभाडी तमाम दाभाडीकरांच्या वतीने आपल्याला हा आणि दाभाडी सर्व ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, विविध संघटना, अखिल भारतीय मराठा महासंघ, टायगर ग्रुप, गावातील सर्व पक्षीय आज दाभाडी गाव बंद करण्यात आलेलं आहे. या दाभाडी गावात सर्व शाळा, कॉलेजेस, सर्व संघटना, सर्व व्यापारी असोसिएशन सर्व या सहभाग याच्यात नोंदवलेला आहे. सर्वांनी सर्व स्वयंपूर्तीने गाव बंद केलं आहे. तरी मी आमच्या दाभाडी ग्रामपंचायतीच्या वतीने सर्व नागरिकांचं मी आभार व्यक्त करतो. शांततेत सर्वांनी गाव बंद पाळला आणि आमच्या गावात कायमस्वरूपी अशा कुठल्याही घटना राहिल्या तर जाहीर पाठिंबा असतो व स्वयंपूर्तीने शांततेत गाव गाव बंद असतो. तुम्हाला बोलायचं नाना?
बांबरे साहेब बोला बोला.
हा? नाना
बोला बोला, कोणले बोललो होते बोला ना काय ते?
बोला. बर नाना पुढे.
वा.
या काका या.
सर्व बोला.
नाना या. बांबरे साहेब या.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.